आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आगरी पद्धतीचं चमचमीत असं मटण. त्यामध्ये असणार आहे मटणाचा रस्सा, सुकी कलेजी आणि असणार आहेत वडे. तर चला तर आपण रेसिपी पाहूया. मटणाचा रस्सा करण्यासाठी आपण घेतलेला आहे मटण. हे स्वच्छ करून धुवून घेतलेलं आहे स्वच्छ पाण्यामध्ये. ठीक आहे, आम्ही इथे पाव किलोचा घेतलेला आहे कारण हे आम्हाला एका टायमापुरतंच हवं आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेली आहे बकऱ्याची कलेजी. ही कलेजी पण पाव किलो घेतलेली आहे, ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला खडा मसालाही लागणार आहे. त्यासाठी आपण घेतलेला आहे तेजपत्ता, दालचिनी, मोठी वेलची, चक्री फूल, लवंग आणि काळी मिरी. त्यानंतर आपण वाटण करावं लागणार आहे, कारण मटणासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते वाटण. त्या वाटणासाठी आपल्याला काय काय लागणार आहे तर कांदा आणि खोबरं लागणार आहे. आपल्याला कांदा आणि खोबरं भाजून त्याचं वाटण करायचं आहे. त्यानंतर इथे आपण आलं आणि लसूण घेतलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण घेतलेला आहे इथे कांदे घेतलेले आहेत. आपण ते 5 कांदे घेतलेले आहेत. आम्ही मटणासाठी पण आणि कलेजीसाठी दोन्हीसाठी 5 कांदे घेतलेले आहेत. त्यानंतर आपण घेतलं आहे इथे लाल काश्मिरी पावडर, मीठ, गरम मसाला, हळद, आपला आगरी मसाला, हिरवं वाटण. हिरवं वाटणामध्ये मी तुम्हाला सांगितलंच आहे, हिरव्या वाटणामध्ये आहे आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची, बस इतकंच. त्यानंतर आपण घेतलेली आहे मटण. बोललं तर बटाटा तर हवाच, म्हणून बटाटी घेतलेली आहेत आपण. 2 बटाटी घेतलेली आहेत, स्वच्छ केलेली आहेत आणि धुवून घेतलेली आहे. त्यानंतर घेतलेला आहे आपण टोमॅटो, इथे घेतलेला आहे आपण दही आणि या बाजूला घेतला आहे आपण तो मटण मसाला आहे. तो तुम्ही तुमचा घरी कुटलेला असेल तर तो वापरा किंवा बाजारात पण तुम्हाला कोणत्याही दुकानात अवेलेबल मिळतो. त्यानंतर आपण करणार आहोत वडे. तर वडे करण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे माहिती आहे? इथे आपण घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. हे 2 वाट्या गव्हाचं पीठ आहे आणि 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. ह्याची आपल्याला खोय घ्यायची. जशी आपण उकड घेतो, आपण मोदकाच्या पिठांसाठी जशी उकड घेतो तशी उकड घ्यायची आहे. आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे गूळ आणि जिरं आणि तेल.
बस इतकंच. चला लगेच आपण कृतीला लागूया. सर्वात आधी आपल्याला करायचे आहेत वडे. तर आधी आपण ना वड्याचं पीठ रेडी करून ठेवूया. तर चला आता ना आपण गॅस पेटवलेली आहे आणि आम्ही ना एक ग्लास भरून पाणी तापत ठेवलेलं आहे टोपामध्ये. तर तुमची जशी क्वांटिटी असेल ना, तुम्हाला जेवढे वडे बनवायचे आहेत, आम्ही जो अंदाज सांगितलाय 2 वाटे गव्हाचं पीठ आणि 1 वाटी तांदळाचं पीठ. तर तुमच्याकडे माणसं जास्त असतील तर तुम्ही ते वाढवू शकता. सर्वात आधी आपण काय करायचं माहिती आहे, आपण ना गूळ टाकून ठेवायचं आहे पाण्यामध्ये, कारण आपल्याला हे गूळ ना छानपैकी वितळवून घ्यायचं आहे. गुळामुळे काय होतं माहिती आहे मित्रांनो, आपल्या वड्यांना ना एक चांगली टेस्ट येणार आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत चवीपुरतं मीठ. हे वडे ना मित्रांनो खूप झटपट आहेत. आपल्याकडे कधी खास पाहुणे येणार असतील आणि आपलं काय होतं माहिती आहे, आपल्याला ना त्यांच्यासाठी काहीतरी चांगलं पण करायचं असतं, मग त्यासाठी ही रेसिपी आहे. हे रात्री मळावं नाही लागत, रात्री आंबवत ठेवावं पण नाही लागत, हे झटपट रेसिपी आहे. चला तर आता आपण घालूया त्यात जिरं. आता या पाण्याला ना उकळी येऊ दे, तोपर्यंत आपण थोडं थांबूया. आपलं एकीकडे ना पाणी उकळलं नाहीये, उकळेलच थोड्या वेळात. त्याआधी आपण वाटण करून घेऊया. तर वाटणासाठी आपल्याला काय काय लागणार आहे, कांदा आणि सुकं खोबरं. आता हे ना आपल्याला छान भाजून घ्यायचंय खरपूस. हे पहा मित्रांनो, आपलं जे वड्यासाठी पाणी ठेवलेलं ना त्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण काय करायचंय, सगळ्यात आधी आपण घालतोय त्यात तांदळाचं पीठ. त्यानंतर आपण घालणार आहोत गव्हाचं पीठ. आता हे ना छान दांडलायचंय, घाटला याला, घाटला छानपैकी. सगळं पीठ एकजीव झालं पाहिजे आपलं. हे बघा, हे पीठ ना आता रेडी झालेलं आहे. पण आपण ना हे लगेच परातीत काढून मळायचं नाहीये, आपण हे 5 मिनिटं झाकण मारून ठेवायचं आहे आणि गॅस ना बंद करायची आहे. ठीक आहे, चला आपण आता ह्याला झाकण मारून ठेवूया आणि आपलं वाटण रेडी झाले की नाही पाहू. हे बघा, आता आपलं वाटण पण रेडी झालेलं आहे. आता हे ना आम्ही मिक्सरमध्ये ग्राइंड करणार आहोत, पण ह्याच्यामध्ये अजिबात पाणी न घालता हे सुकं ग्राइंड करून घेणार आहोत.
आता ना आपण हे वड्याच्या पिठाचं झाकण काढून घेऊया. हे बघा, छान वाफाळलेलं आहे. आता काय करायचंय, आपण ना हे काढून घेऊया एका परातीमध्ये. आता हे पीठ ना आपण मळून घेऊया. हे पीठ ना आपल्याला ना गरम गरमच मळायचं आहे, थंड करायचं नाहीये जास्त. पूर्ण असं पण थंड करून नंतर मळायचं नाहीये, मग त्याला ना अशा गाठी गाठी राहतात. ते पीठ व्यवस्थित मळलं नाही गेलं तर मळून घ्या. हे पहा मित्रांनो, आपलं मळून ना झालेलं आहे. आता आपण हे एक थोडा वेळासाठी ठेवून देऊया, एक अर्धा तास ठेवूया आपण. आपल्याला काय करायचंय माहितीये, आता आपण mutton आणि कलेजी आपण मॅरिनेट करून ठेवूया. तर त्यासाठी आपण घालतोय आधी दही, आणि ह्याच्यामध्ये पण आपण दही घालतोय कलेजीमध्ये. त्यानंतर आपण घालणार आहोत हिरवं वाटण. आता हे दोन्ही मिक्स करून घेऊया. आता मित्रांनो, आता ह्याला झाकण मारून आपण एक 15-15 मिनिटासाठी हे बाजूला ठेवून देऊया. मित्रांनो, आपले 15 मिनिटं झालेले आहेत. आता आपण ठेवलेले आहे कढई आणि आता आपण करणार आहोत सुकी कलेजी. आपण गॅस पेटवूया. आपली कढई जरा गरम होऊ दे. आपली कढई ना गरम झाले, आता आपण त्यात घालूया तेल. mutton बोललं ना तर थोडं एक पली तेल जास्तच पाहिजे. तर हे तेल थोडं गरम होऊ दे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण यात घालतोय खडा मसाला. खड्या मसाल्यामध्ये आपण घालतोय दालचिनी, तेजपत्ता, काळी मिरी, लवंग, काळ आणि मोठी वेलची, चक्री फुल हे एकत्रच घातले आपण. आता आपण त्यात घालूया कांदे. आपण एक 2 कांदे घातलेले आहेत यात. हे ना परतवून घेऊया.
आता ना आपला कांदा जरा शिजू दे, आपण ह्याला झाकण मारून ठेवूया. आता ना आपण झाकण काढून घेऊया. आपला कांदा शिजला की नाही पाहूया. आपला कांदा ना शिजलाय. आता आपण काय करायचंय, मगाशी मी तुम्हाला जे आलं लसूण दाखवलं ना ते आम्ही ना कुटून घेतलंय. आता आपण ना हे मिक्स करून घेऊया. आता आपण त्यात घालणार आहोत मसाले. सगळ्यात आधी आपण घालतोय आगरी मसाला, त्यानंतर आपण घालतोय लाल काश्मिरी पावडर, नंतर आपण घालणार आहोत गरम मसाला, त्यानंतर आपण घालतोय मटण मसाला आणि आता आपण घालणार हळद. आता हे पुन्हा मिक्स करू. आता त्यामध्ये ना आपण कलेजी मिक्स करून घेऊया. आता काय करायचंय मित्रांनो, आता ना आपल्याला स्लो गॅस करायची आहे आणि वरती ना झाकण देऊन पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून आपली कलेजी छान शिजणार आणि आपल्याला सुकी करायची आहे, त्यामुळे आपण यामध्ये पाणी घालणार नाही आहोत. आता ना आपण कलेजी एका गॅसवर ठेवलेली आहे शिजत आणि एका बाजूला आपण करत आहोत मटणाचा रस्सा. तर आपलं टोप गरम होऊ दे. आपलं ना टोप गरम झालेलं आहे. आता आपण त्यात घालूया तेल. तेल ना जरा गरम होऊ दे. आता यात घालू आपण गरम मसाला, खडा मसाला. आता त्यात आपण घालतोय कांदे. आता हे मिक्स करून घेऊया. आता मित्रांनो आपला कांदा ना जरा शिजू दे, तोपर्यंत एक 5 मिनिटं आपण थांबूया. आपला कांदा ना शिजलेला आहे. आता आपण त्यात घालूया आलं लसूण. आता हे मिक्स करूया.
आता आपण त्यात घालतोय मसाले, आगरी मसाला, लाल काश्मिरी पावडर, गरम मसाला आणि मटण मसाला, थोडीशी हळद. चला आता हे मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत mutton. मित्रांनो, आता काय करणार आहोत माहिती आहे, हे आपलं मिक्स तर झालेलं आहे. आता आपण ना एक स्लो गॅस करणार आहोत आणि थोडा वेळ ना वरती झाकण ठेवायचं आहे, त्यावर पाणी ठेवायचं आहे आणि थोडा वेळ ना आपण याला वाफेवर द्यायचं आहे. आपण डायरेक्ट पाणी घालायचं नाहीये, आधी याला ना वाफळू दे. थोड्या वेळानंतर तुम्हाला पुन्हा दाखवते. मित्रांनो, आता मगाशी तुम्हाला जे भाजून दाखवलं ना आम्ही सुकं खोबरं आणि कांदा, त्याचं आम्ही वाटण करून घेतलं, म्हणजे बारीक करून घेतलं आपण ते मिक्सरला. आता आपल्याला काय करायचं माहिती आहे, आपण ना ही कढई ठेवलेली आहे गॅसवर. आता ना यात आपण ना थोडंसं तेल घालूया, अगदी लाईटली घालायचं. हां, त्यानंतर आपण यामध्ये घालूया टोमॅटो. हे 2 टोमॅटो आहेत, ठीक आहे. आणि त्यामध्ये घालतो आपण हे कांदा खोबऱ्याचं वाटण. यामध्ये आपण मगाशी जेव्हा आपण हे ग्राइंड केलं ना तेव्हा आपण यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही, विदाऊट पाणी आपण ते बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण ते घालूया. आणि काय करायचं माहिती आहे, आता ना हे आपल्याला ना स्लो गॅसवर ना थोडं शिजवायचं आहे. वरती ना झाकण मारा, त्यावर थोडं पाणी घाला की जेणेकरून ना हे लागणार नाही खाली. आपण ना हे आता झाकण मारून ठेवलेलं आहे. हे वाटण ना आपल्याला रश्श्यासाठी पण लागणार आहे आणि कलेजीसाठी पण लागणार आहे. तर तुम्ही अशा प्रकारे वाटण करून बघा, त्याने मटणाची चव आणखीन छान होते. ना मित्रांनो, आपण रश्श्याचं झाकण काढून बघूया. बघा छान पाणी सुटलेलं आहे, आपण त्यामध्ये अजिबात पाणी घातलं नव्हतं. आता आपण त्यात घालतोय बटाटी.
मटणाचंच पाणी सगळं सुटलेलं आहे त्याला. आता हे मिक्स करून घेऊया. पाहिलं मित्रांनो, आता हे मिक्स झालेलं आहे. आता आपण ना हे वरती जे पाणी गरम झालंय ना आपलं ताटावर, तेच पाणी आपण मटणामध्ये घातलेलं आहे. पुन्हा आपण झाकण ठेवलेलं आहे आणि वरती पाणी घातलेलं आहे. हे आता शिजू दे. हे झाले का बघू. पाहिलं मित्रांनो, आपल्या कलेजी कशी झालेली आहे. कलेजीचं छान पाणी सुटलेलं आहे. आता ना आपण मगाशी जे वाटण केलं ना कांदा खोबऱ्याचं आणि ते थोडं भाजून घेतलं, नंतर आपण टोमॅटोमध्ये एक 2-4 मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही त्या वाटणाला. आता आपण ते वाटण ह्यात घालणार आहोत कलेजीमध्ये आणि आता घालतोय मीठ. हे ना मिक्स करून घेऊया आपण आणि पुन्हा आपण ना झाकण मारून ठेवायचं आहे एक थोडा वेळासाठी. ऑलमोस्ट आपली कलेजी झालेली आहे, अजून थोडा वेळ ठेवूया आपण. आपण ना झाकण काढून घेऊया आणि हे पहा आपली कलेजी ना रेडी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून टाकूया. आता ना मटणाचं झाकण आपण काढतोय. आपण ना सर्वात आधी आपला बटाटा शिजलाय की नाही पाहूया. आपला बटाटा शिजलेला आहे. आता आपण त्यात घालूया वाटण. आपला mutton पण शिजलेला आहे. आता आपण त्यात वाटण घालून टाकूया. हे मिक्स करूया. आता आपण हे मिक्स करूया आणि पुन्हा आपल्याला झाकण मारून थोड्या वेळासाठी ठेवून द्यायचे आहे. आपलं mutton तर शिजलेलं आहे, एक 5 मिनिटं आपण ठेवूया. आता ना आपण झाकण काढून बघूया. हे पहा काय लाल लाल दिसते की नाही आपलं mutton, एकदम चमचमीत आणि चमचमीत आपलं mutton रेडी झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया.
मित्रांनो, आता ना आपण वडे करायला घेऊया. आपण गॅस पेटवलेली आहे आणि त्यावर ना कढई ठेवलेली आहे. जरा ना आपलं तेल ना तापू दे जरा. आता ना तुम्हाला वडे कसे करायचे ते दाखवते. आपण ना हे थोडंसं पीठ घेतलंय, ते ना गोल करून घेऊयात त्याचा आकार, आणि मग ते आपण दाबून घेतलेलं आहे. आणि हे असं दाबायचं आणि मध्ये एक भोक पाडायचा. आपले वडे रेडी आहे. आता हा ना आपण तेलात घालूया. हे सगळं करत असताना ना आपण आपले हात ना ओलसर ठेवायचे आहेत. जर आपले हात सुके असतील ना तर ते पीठ ना चिकटतं मित्रांनो. आता आपले वडे पण होत आहेत एका बाजूला. वडे करताना ना मित्रांनो गॅस ना फास्ट ठेवायची नाही, का जेणेकरून ना आतलं पीठ शिजायच्या आधीच, तशी तर आपण उकड घेतलेलीच आहे, पण ते जेवढं आपल्याला हवे तशाप्रमाणे ते होत नाही. त्यामुळे ना मीडियम गॅस ठेवा करताना, फास्ट ठेवू नका, नाही तर ते वरचं कोटिंग जळतं आणि आतमध्ये तसंच पीठ पीठ लागतं. मित्रांनो, आपले वडे ना तयार झालेत आता. आता हे ना आपण काढून घेऊया. मित्रांनो, आपली muttonthali आहे ना ती रेडी झालेली आहे. बघा काय दिसते ना चमचमीत. इथे आपला मटणाचा रसा आहे, सुकी कलेजी आहे, राईस केलेला आहे, त्यानंतर आपण केलेले आहेत वडे आणि त्यासोबत आपण कांदा आणि लिंबू घेतलेला आहे. बस, आणखीन काय हवं? चला तर तुम्ही पण या जेवायला आणि तुमच्या घरीही ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका. चला तर आता आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय.